भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका चौथा T20 सामना, हा सामना कोण जिंकणार, हा सामना केव्हा आणि कोठे होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये 3 T20 सामने खेळवले गेले आहेत. यामध्ये 2 भारताने जिंकले आहेत तर एक सामना साऊथ आफ्रिकेने जिंकलेला आहे. आता चौथा सामना हा होणार आहे. तर चौथा सामना 17 डिसेंबर रोजी लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. मित्रांनो, हा सामना टीव्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार येथे हे सामने आपणास पाहायला भेटतील. मित्रांनो, चौथा सामना हा दोन्ही टीमासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. चौथा सामना जर भारताने जिंकला तर भारत हा मालिकेमध्ये विजय संपादन करेल आणि चौथा सामना साऊथ आफ्रिकेने जिंकला तर 2-2 अशी या मालिकेत बरोबरी होईल आणि पाचवा सामना खूप धमाकेदार होईल. तर चौथा T20 सामना हा 17 डिसेंबर रोजी लखनौच्या इकाना स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे. तर या सामन्यामध्ये भारताकडून काही चेंजेस होऊ शकतात, कारण शुभमन गिल हा मागील 3 मॅचमध्ये फ्लॉप गेलेला आहे. पहिल्या मॅचमध्ये 4, दुसऱ्या मॅचमध्ये 0 आणि तिसऱ्या मॅचमध्ये 28 बॉलमध्ये 28 रन. तर त्याच्या जागी संजू सॅमसनला संधी भेटू शकते. तर अक्षर पटेल चौथ्या T20मधून बाहेर झालेला आहे, त्याच्या जागी शहबाज अहमद हा या खेळाडूला संघामध्ये सामील केलेले आहे. आपणास काय वाटते, चौथा सामना भारत जिंकून मालिकेमध्ये भारत विजय संपादन करेल, साऊथ आफ्रिका चौथा सामना जिंकून मालिका 2-2 अशी बरोबरीत सोडेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.